भारतामध्ये म्हणजे देशामध्ये किंवा राज्यामध्ये वैद्यकीय क्षेत्रामध्ये चार पॅथी असतात. एक मॉडर्न मेडिसिन किंवा ॲलोपॅथी, ज्याचे आम्ही डॉक्टर्स आहोत. दुसरी असते आयुर्वेदाची, जी भारतीय मूल पद्धती आहे. तिसरी असते होमिओपॅथी, चौथी असते युनानी आणि पाचवी पद्धती जरी नसली तरी एक उपचार पद्धती आहे, ती असते दंतरोग म्हणजे डेंटल. अपेक्षा अशी आहे की ज्या ज्या वेळेस ह्या पॅथी निर्माण झाल्या त्या एका सिद्धांतावर निर्माण झाल्या, म्हणजे रुग्णाचे उपचार करत असताना त्या सिद्धांताचा उपयोग त्या त्या पॅथीच्या डॉक्टरांनी रुग्ण सेवेमध्ये केला पाहिजे, हा त्याच्या पाठीमागचा प्रमुख उद्देश होता. ह्या पॅथी वेगवेगळ्या का निर्माण झाल्या, तर एखादा आजार एखाद्या पॅथीनं जर बरा होत नसेल तर त्याला दुसऱ्या पॅथीची मात्रा लागू पडते का, की जेणेकरून रुग्णहित जपल्या जावं आणि त्याचा जास्तीत जास्त रुग्णांना फायदा व्हावा. मग याचं नियमन करण्यासाठी प्रत्येक पॅथीची एक कौन्सिल असते. म्हणजे ॲलोपॅथीचं नियमन करण्यासाठी महाराष्ट्र मेडिकल कौन्सिल आहे, होमिओपॅथीचं नियमन करण्यासाठी होमिओपॅथी कौन्सिल आहे, आयुर्वेदाचं कौन्सिल करण्यासाठी आयुर्वेदाचा उपचार पद्धतीचं नियमन करण्यासाठी आयुर्वेदाची कौन्सिल आहे आणि पॅरामेडिकल कौन्सिल आहे. तर मेन उद्देश हा आहे की जे शिक्षण तुम्ही घेणार आहात त्या त्या शिक्षणाचा फायदा रुग्णाला त्याच पद्धतीनं झाला पाहिजे. जर समजा एखादा आपला टांगा चालवणारा असेल, जर समजा तुम्ही त्याला वैमानिक बनवलं तर तो त्या वैमानिक पदाला न्याय देऊ शकणार नाही. म्हणून ज्या पद्धतीचं शिक्षण घेतलं त्याच पद्धतीचे उपचार केले पाहिजे. महाराष्ट्र शासनाने काय केलेलं आहे, होमिओपॅथी डॉक्टरांना एका वर्षाचा कोर्स देऊन त्याच्यामध्ये मला असं वाटतं की महिन्यातून एक का दोन काय एक एक विषय फार्मॅकॉलॉजीचा शिकवला आणि महाराष्ट्र मेडिकल कौन्सिलचं रजिस्ट्रेशन दिलं आणि त्यांना ॲलोपॅथी ची प्रॅक्टिस करण्याची पूर्ण मुभा देऊन टाकली. याच्यामुळं आमच्या डॉक्टरांवर काय परिणाम होईल काय नाही ते बाजूला ठेवा, पण त्याचा परिणाम रुग्णांच्या उपचारांवर होईल. समजा मॉडर्न मेडिसिनचे किंवा ॲलोपॅथीचे डॉक्टर एम बी बी एस होतात, त्याच्यानंतर एम डी एम एस होतात, एम डी एम एसच्या नंतर M C H D M होतात, म्हणजे बारा ते पंधरा वर्षाचा कालावधी त्याच्यामध्ये घालतात आणि ती उपचार पद्धती अतिशय काय म्हणतो त्याला प्युअर प्युअर प्युरेस्ट होऊन जाते, म्हणजे चांगल्या पद्धतीची होत राहते आणि रुग्णाचे उपचारही चांगल्या पद्धतीचे होतात. जर असं व्हायला लागलं की आपण एका वर्षामध्ये त्यातले औषधं जर सगळे शिकून घ्यायला लागलो आणि रुग्णांचे उपचार करायला लागलो तर याचा सगळ्यात मोठा नुकसान हे रुग्ण रुग्णांच्या सेवेसाठी होणार आहे किंवा रुग्णांना होणार आहे. ज्यावेळेस एखादा doctor D M M C H M D M S होतो त्यावेळेस त्या प्रत्येक औषधाचं कशा पद्धतीनं आपण युटिलायझेशन करावं किंवा रुग्णांच्या उपचारामध्ये कसा फायदा करावा, त्याचा डोस काय असावा, दोन औषधं जर एकत्र केले तर ते औषधं कशा पद्धतीने वापरले पाहिजे, त्याचे ॲडव्हर्स इफेक्ट्स काय होतात, याचं सगळं ज्ञान आपल्याला एका वर्षामध्ये मिळू शकत नाही.
सरकारकडे काय मागणी?
सरकारकडे मागणी आहे की होमिओपॅथीच्या डॉक्टरांना त्यांची स्वतःची कौन्सिल आहे, त्याच कौन्सिलमध्ये त्यांचं रजिस्ट्रेशन वर्षानुवर्ष झालेलं आहे, म्हणून त्यांचं रजिस्ट्रेशन तिथंच ठेवावं होमिओपॅथी कौन्सिलमध्ये. त्यांना महाराष्ट्र मेडिकल कौन्सिलमध्ये रजिस्ट्रेशन देऊ नये, कारण त्याच्यामुळं रुग्णांचं फार मोठ्या प्रमाणावर नुकसान होणार आहे. आज आमच्या I am एच्या आंदोलनामध्ये I am एचे अध्यक्ष डॉक्टर प्रल्हाद कोटकर आहेत, डॉक्टर आमचे सचिव डॉक्टर राहुल लवेकर आहेत, आमचे खजिनदार डॉक्टर राजेश तगडपल्ले आहेत. या सगळ्या आंदोलनाला आमचे मॅगमोचे अध्यक्ष, महाराष्ट्र राज्य वैद्य राजपत्रित अधिकारी संघटनेचे अध्यक्ष डॉक्टर अमर चव्हाण यांनी पण पाठिंबा दिलेला आहे. एम एस एम टी एचे आमचे डॉक्टर प्रदीप बोडके, माझे महाराष्ट्र स्टेट टीचर्स मेडिकल कॉलेजच्या असोसिएशनचे डॉक्टर प्रदीप बोडके आणि डॉक्टर मारुती डाके सर पण इथं आहेत. त्याच्यानंतर आमचे माड संघटनेचे अध्यक्ष डॉक्टर राम बागल आहेत, स्टुडंट कौन्सिलचे अध्यक्ष आमचे डॉक्टर हिरास पण आहेत. आणि ही सगळी मंडळी, ॲलोपॅथीची मंडळी किंवा मॉडर्न मेडिसिनची मंडळी या आंदोलनामध्ये होणार आहेत. आज आम्ही कलेक्टर साहेबांना, म्हणजे मुख्यमंत्र्यांना कलेक्टर साहेबांच्या माध्यमातून निवेदन देणार आहोत. अकरा तारखेला आम्ही एक दिवसीय टोकन स्ट्राईक करणार आहोत आणि राज्यव्यापी, आणि त्याच्यानंतर एकोणीसला चलो मुंबई सगळे आझाद मैदानावर.